दादा, तुझ्यामुळे दुसऱ्याच्या लग्नात गुलाबजामुन खायला मिळाले.
मग आता जिलेब्या खाणार आहे काय?
खाणार आहे की.
हा, हा, दमानं दमाने तुम्हाला नेतो पुढच्या घरात, जिलेबीचा कार्यक्रम चालू आहे.
होय.
हा, पण एक लाख एक सांगतो, तिथे जरी एकटा जरी जिलेबी खात्याला गावला, मी तिथनं आता सांगतो गायब होणार. हसू नको, तुझ्यामुळे मागच्या वेळी मी मला खाता खाता वाचलोय.
अरे, ही जिलेबी कोणासाठी घेऊन चाला एवढी?
अहो, ते आत पंगत वाढायची राहिले ना, तिथे जिलेबी कमी पडल्या, तेच आता न्यायला आलोय. आहे का, भरा घ्या.
त्याच्यासाठीच भरा लागले, भरा लवकर लवकर भरा.
दादा, पंक्तीत फक्त चारच बायका राहिल्यात. एवढ्या जिलेब्या खातील असं वाटत नाही त्या बायका.